सर्वांना नमस्कार. देगलूर तालुक्यातील सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींना मी शत्रुघ्न वाघमारे आपल्याला जाहीर असे नम्र विनंती करतो की उद्या दिनांक 28/10/2025 रोजी देगलूर शहरामध्ये भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पक्षाचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं विलिनीकरण होणार आहे. या विलिनीकरणामध्ये सर मार्गदर्शन करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते उद्या उपस्थित राहत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विलिनीकरणाचा सोहळा मोठ्या प्रमाणात संपन्न होत आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सकपाळ, तसेच माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख, तसेच कर्नाटक राज्याचे खासदार आदरणीय सागर खंड्रे साहेब, तसेच जहिराबादचे खासदार आदरणीय सुरेश शेटकार साहेब आणि तसेच तेलंगणाचे माजी मंत्री मोहम्मद अली शब्बीर साहब, तसेच आमदार साजिद खान पठाण, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण सर, तसेच OBC महासंघाचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर यशपाल भिंगे साहेब, तसेच हिंगोलीचे आमदार प्रज्ञा सातवताई आणि आमच्या नांदेडचे दक्षिण विभागाचे जिल्हाध्यक्ष तसेच माजी आमदार आदरणीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर ही सर्व मंडळी उद्या या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि मी सर्व देगलूर तालुक्यातील व शहरातील जनतेना नम्र अशी विनंती करतो की हा
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.